मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेमध्ये आज आपण असं बघणार आहोत की मनूला अरुंधती ही डेकेअरमधून घरी घेऊन आलेली असते. तर अरुंधती म्हणत असते की बघा तरी कोण आलंय. आशुतोष हा मनूकडे बघतो आणि मनूकडे बघताच त्याचा जीवात जीव येतो आणि तो मनूजवळ जातो. मनूही आशुतोषकडे पळत येते आणि घट्ट अशी मिठी मारते आणि म्हणत असते, जादू, तू काहीही टेन्शन घेऊ नकोस, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आहे आणि मला आज माया टीचरने एक गिफ्ट दिलं आहे. तर मनू ही गळ्यातली सोन्याची साखळी दाखवते आणि म्हणत असते, मला माया टीचरने हे गिफ्ट दिलं असं म्हणत असते. तर तेव्हा आशुतोषला आठवत असतं की यशच्या एंगेजमेंटची अंगठी घेण्यासाठी ते खरेदी करण्यासाठी गेले होते, तेव्हा त्या दुकानामध्ये मायाही आली होती आणि मायाने मनूच्या साईजची चैन बनवली होती. आशुतोषला मात्र पक्का डाऊट आलेला असतो, मनू आणि मायाचं हे काहीतरी नातं असेल. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.